एकशे एकतीस बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण चारशे चार मतदान केंद्र असून आज आपण सर्व पोलिंग पार्टींना ई व्ही एम व इतर साहित्याचं वितरण करत आहोत. साहित्य वितरणासाठी एकूण सदोतीस टेबल लावलेले असून साहित्य वितरण झाल्यानंतर संबंधित स्टाफला त्यांच्या झोनच्या कंपार्टमेंटमध्ये बसण्याची व साहित्य तपासण्याची आम्ही सोय करून दिलेली आहे. याचबरोबर ज्या गाड्या त्यांना वितरित करण्यात आलेली आहे त्या त्यांचं पार्किंग कुठं आहे, त्यांचे ड्रायव्हर कोण आहे, त्याचबरोबर त्यांचं संबंधित पोलिंग स्टेशनला नेमलेले शिपाई, त्याचबरोबर पोलीस स्टाफ कोण आहे याची यादी संबंधित पी आर ओ त्याचबरोबर संबंधित सेक्टर ऑफिसरला दिलेली आहे. आत्तापर्यंत ज्या महिलांना म्हणजे पालघर तालुक्यातील महिलांना वसई तालुक्यामध्ये ड्युटी आलेली होती त्यांनी म्युच्युअली आम्ही त्यांना बदली करून दिलेली आहे, जेणेकरून त्यांना म्हणजे त्यांच्या सोयीचं होईल. बा माननीय भारत निवडणूक आयोगाच्या सुद्धा सूचना अशा ज्या आहेत की ज्या महिला आहेत त्यांना शक्यतो त्यांच्या घराजवळ पोलिंगची ड्युटी देण्यात यावी. त्या पद्धतीनं त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही त्यांना ड्युट्या देण्यात आलेल्या आहे व कोणत्याही ग कर्मचाऱ्याची गैरसोय होणार नाही याकडे आमचं विशेष लक्ष आहे. त्याचबरोबर पोलिंग पार्टी संबंधित पोलिंग स्टेशनला गेल्यानंतर त्यांची चहा पाण्याची, नाश्त्याची, त्याचबरोबर जेवणाची सोय ही एकदम योग्यरित्या आम्ही केलेली आहे. आणि आम्हाला वाटतं की आता ही सर्व प्रक्रिया जी आहे निवडणुकीची योग्यरीतीनं पार पडेल. एकूण चारशे चार पोलिंग स्टेशनसाठी आपण साधारणतः वन नाईन झिरो सेवन म्हणजे एकोणीसशे सात जे कर्मचारी आहेत ते आम्ही नेमलेले आहेत. त्यामध्ये जे कर्मचारी आहेत साधारणतः चा चार ते पाच प्रकारचे कर्मचारी आहेत. त्यामध्ये मतदान केंद्राध्यक्ष आहे, त्याचबरोबर पोलिंग ऑफिसर क्रमांक एक, दोन आणि जिथं आवश्यक आहे तिथं तीन अशा पद्धतीनं पोलिंग ऑफिसरची आपण नेमणूक केलेली आहे. ज्या मतदान केंद्रावर बाराशेपेक्षा जास्त मतदार आहेत त्या ठिकाणी आपण पोलिंग ऑफिसर क्रमांक चारसुद्धा नियुक्त केलेला आहे. याचबरोबर शिपाई आहे, पोलीस कर्मचारी आहे, अशा प्रकारे पोलिंग बूथची जी आहे ती रचना आहे. जे स्टाफ म्हणजे मुद्दाम होऊन किंवा निवडणूकच्या कामावर आलेले नाही त्यांना नोटीस इश्यू केलेले आहेत आणि त्यांच्यावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढील कारवाई ती करण्यात येईल. हां, त्यामधले बऱ्यापैकी एकशे अडुसष्ट कर्मचाऱ्यांना नोटीस काढण्यात आलेली होती. त्यापैकी <clears throat> साधारणतः म्हणजे आमच्याकडे हजेरीची आता माझ्याकडे आकडेवारी उपलब्ध नाही, परंतु बऱ्यापैकी त्यामधले कर्मचारी ते निवडणुकीच्या कामावर हजर झालेले आहेत.